पत्नी आणि एका तरुणाची हत्या करून पती फरार झालाय. यामागे नेमकं कारण काय आहे याचा पोलीस तपास करत असताना चौकशीत हत्येमागचं एक असं कारण समोर आल्यानंतर पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. पत्नीच्या कृत्यानं पतीच्या संतापाचा पारा चढला आणि त्यामुळे पत्नीला जीव गमवावा लागल्याची घटना राजस्थानात बारो इथं घडली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना घरात एका विवाहित महिलेचा मृतदेह सापडला. सोबत एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलीस चौकशीत या दुहेरी हत्येमागं महिलेचा पती असल्याचं दिसून आलं. घरात पत्नीला पाच तरुणांसह दारूची पार्टी करत असल्याचं पाहून पतीचा संताप अनावर झाला. त्यामुळे त्यानं स्वयंपाकघरात चाकू घेऊन पत्नीवर जीवघेणा हल्ला केला. यात ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर त्यानं पाचही तरुणांकडे मोर्चा वळवला. त्यापैकी चौघेजण पळून जाण्यात यशस्वी झाले. एकाला आरोपीनं पकडलं आणि त्याच्यावरही चाकूनं वार केलं. त्यानंतर आरोपी घरातून पळून गेला. घरातून आरडाओरडा ऐकून शेजारी आले तर तिथं महिला आणि एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसले होते. त्यांनी ताबडतोब पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र त्यापूर्वीच महिलेचा मृत्यू झाला. तरुण मात्र जिवंत होता. महिलेचं वय तीस वर्षाच्या आसपास होतं, तर तरुण वीस वर्षाचा होता. तरुणाला आता इथल्या रु- उपचारात रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, मात्र त्याचा मृत्यू झाला. या घटनेतले चौघे फरार तरुण कोटा इथला आहेत. हे दुहेरी हत्येचं प्रकरण प्रेम प्रकरणाशी संबंधित असू शकतं असं पोलिसांना संशय आहे. या हत्येमागं महिलेचा पती असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. तसंच घटनेतले इतर चार तरुण नेमके कोण याचाही पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.